सध्या रुपयाच्या भावाची फार चर्चा होत आहे. $1 is equal to 70-75 असणारा रुपया आता ऑलमोस्ट 80ला पोचला आहे. कदाचित तुम्ही जेव्हा ऐकाल तेव्हा तो ऑलरेडी 80 पार झाला असेल. इंडियन रुपीजची व्हॅल्यू एवढी का घसरली आहे? त्यामागे काय कारणं आहेत? याचा आपल्या आयुष्यात काय इम्पॅक्ट पडणार आहे? सरकार किंवा रिझर्व्ह बँकेने एक्सचेंज रेट कसे मॅनेज करावेत आणि रुपयाची आयडियल व्हॅल्यू काय असावी? या प्रश्नांची उत्तरे आज मी नाही पण आपल्या पॉडकास्टवर आलेल्या पहिला गेस्ट आपल्याला देणार आहे. येस, मी आज माझ्या एका इकॉनॉमिस्ट फ्रेंडबरोबर याविषयी गप्पा मारणार आहे. मी पहिल्यांदाच आयुष्यात कोणाचा तरी इंटरव्ह्यू घेत आहे. ही स्टेप माझ्यासाठी नवीन आहे, पण तेवढीच महत्त्वाचीसुद्धा. असे प्रयोग अधनमधनं करायचे असं मी ठरवलं आहे आणि होपफुली तुम्हाला पण हा प्रयोग आवडेल. आपला पहिला गेस्ट Sushant Hede आहे. तो चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि त्याचबरोबर इकॉनॉमिस्टही. तो केअरसारख्या मोठ्या रेटिंग एजन्सीमध्ये इकॉनॉमिस्ट म्हणून काम करत होता आणि आता तो PhD करण्यासाठी USमध्ये गेला आहे. तुम्ही त्याला लिंक्डइन आणि ट्विटरवर फॉलो करू शकता. त्याच्या लिंक्स मी शो नोट्समध्ये दिलेल्या आहेत. माझ्यासारखीच त्याची पण मराठी ही मातृभाषा आहे, पण असे टेक्निकल विषय इंग्लिशमधूनच आम्ही दोघं शिकलो. त्यामुळे मध्ये मध्ये इंग्लिश शब्दांचा वापर होईल, पण त्याने खूप सोप्या शब्दांमध्ये ते सगळे एक्सप्लेन देखील केले आहेत. त्यामुळे तुम्हाला इकॉनॉमिक्सची कोणतीही बॅकग्राऊंड असण्याची गरज नाही. त्याचबरोबर शो नोट्समध्ये बऱ्याच टर्म्सच्या लिंक्स आणि काही रेफरन्सेसच्या लिंक्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही तुमच्या सवडीने पाहू शकता. आणि आम्ही नुसती वरवर गप्पा न मारता या विषयावर सखोल चर्चा केली आहे. मराठी न्यूज चॅनल किंवा इतर कोणत्याही माध्यमांमध्ये तुम्हाला अशा प्रकारची चर्चा ऐकायला मिळणार नाही आणि कदाचित मराठीतून अशा टेक्निकॅलिटीज समजवण्याचा जगात असा पहिलाच प्रयोग असेल. गप्पा मारता मारता 1-1.5 तास कसा गेला हे आम्हालाच कळलं नाही. म्हणून तेवढ्या मिनिटाचा एक एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचवण्याऐवजी याचे 3 भाग करायचे ठरवले. हा पहिला भाग, दुसरा भाग बुधवारी आणि तिसरा शुक्रवारी रिलीज केला जाईल. झूमवर हे रेकॉर्डिंग केल्यामुळे बरेच डिस्टर्बन्सेस आहेत आणि सुशांतचा आवाज काही ठिकाणी वाक्याच्या शेवटी हळू येत आहे. एडिटिंगमध्ये हे प्रॉब्लेम्स कमी करायचे पूर्ण प्रयत्न केले आहेत, पण तरीही काही ठिकाणी हे प्रॉब्लेम्स येतील, त्यासाठी आधीच सॉरी. I am sure तुम्हाला या विषयाची चांगली आणि खरी माहिती यातून मिळेल.
Hi Sushant, how are you?
हाय स्वप्नील, मी एकदम ठीक आहे. तू कसा आहे?
एकदम मस्त मस्त. Thank you for accepting this, कारण माझ्या पॉडकास्टमध्ये मी फर्स्ट टाइमच असा इंटरव्ह्यू टाईपच्या सेटअपमध्ये काम करणार आहे आणि एक मला चेक करायचं होतं की मी कसं स्टार्ट करू शकतो किंवा काय, आणि त्यासाठी मला लगेच फर्स्ट नाव एकदम तुझंच डोळ्यासमोर आलं की लाईक मला असं कोणालाही इंटरव्ह्यूमध्ये घ्यायचं नव्हतं जो माझ्यापेक्षा खूप वर्षांनी मोठा असेल किंवा फार एक्सपिरियन्स्ड असा कोणी असेल ज्याच्याने मला थोडं ऑकवर्ड किंवा थोडं असं कॉन्शियस व्हायला होईल. आणि त्यामुळे I was thinking की आपल्याच वयातला कोणतरी असा असलं तर कसं एक स्टार्ट करायला अशा टाईपचं सेटअपमध्ये पॉडकास्ट करणं खूप भारी वाटेल. आणि thank you for accepting this. मी पहिल्यांदाच करतोय त्यामुळे मला माहिती नाही कसं जाईल. सो होपफुली तुला पण ओके वाटेल आणि ऑडियन्सला पण हे जरा हा एक नवीन सेटअप आवडेल.
हो.
Let's hope चांगलं जाईल.
हो, नक्कीच.
येस. सो ऑडियन्ससाठी एक छोटीशी इंट्रो. Sushant Hede आजचा आपला गेस्ट आहे. सुशांत एक चार्टर्ड अकाउंटंट आहे. त्याच्यानंतर त्यांनी BA economics केलेलं रुईयामधनं आणि MA economics from Mumbai School of Economics and Public Policy. त्यानंतर त्यांनी केअरमध्ये जी रेटिंग एजन्सी आहे तिथे असोसिएट इकॉनॉमिस्ट म्हणून कामाला होता आणि बराच I think 2-3 वर्ष तिकडे काम केलं त्यांनी आणि नंतर आता तो PhD करायला US मध्ये रटगर्स युनिव्हर्सिटीमध्ये गेला आहे. एक डायव्हर्स असं प्रोफेशनल बॅकग्राऊंड आहे, अकाउंटिंग पण आहे आणि इकॉनॉमिक्स पण आहे. Generally accounting point of view आणि इकॉनॉमिक्स पॉईंट ऑफ व्ह्यू हे फार वेगवेगळे असतात. म्हणजे मला पण सिमिलर इंटरेस्ट होता की मी CA केलं आणि मग इकॉनॉमिक्समध्ये एंट्री केली. तू दोन्ही पॅरलल स्टार्ट केलंस. सो यामागे काही लॉजिक होतं, काही विचार असा काही प्रॉपर विचार केलेला, याबद्दल काही सांगू शकतोस? आणि ह्याचा फायदा कुठे होतो तुला, म्हणजे accounting knowledge as well as economics knowledge हे तुझ्या करिअरमध्ये आणि तुझ्या अकॅडमिक्समध्ये कसा वापर तुला झाला हे सांगू शकतो का?
हां. ॲक्चुअली पहिली तर स्टार्ट करण्याच्या आधी तुला thank you मला इकडे इन्व्हाईट करण्यासाठी, संधी देण्यासाठी. मागच्या एक महिन्यात, 1-1.5 महिन्यात बहुतेक तू खूप जास्त मेहनत घेतोय या पूर्ण पॉडकास्टच्या तुझ्या नवीन व्हेंचरमध्ये.
Thank you.
So त्याच्यासाठी तुला thank you मला इकडे बोलवण्यासाठी.
Thank you.
आणि ही तुझी नवीन प्रोसेस आहे लोकांचा इंटरव्ह्यू घेण्याची, ती पण कल्पना खूप चांगली आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे तू यंग लोकांना ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह केलंस ते जास्त चांगलं होईल, कारण आपल्या एजचीच लोकं जेव्हा एक दुसऱ्यांशी इंटरॅक्शन करून नॉलेज शेअर करतात, त्याच्यानी त्या लोकांना पण जास्त एक स्कोप मिळतो, एक प्लॅटफॉर्म मिळतो. म्हणजे तुला पण हा प्लॅटफॉर्म आहे आणि समोरच्या माणसाला पण तसाच प्लॅटफॉर्म. त्याच्यासाठी thank you. तुझा जो प्रश्न तू विचारलास, की CA आणि इकॉनॉमिक्स हे पॅरलल कसं झालं, तर फ्रँकली स्पीकिंग हे खूप रँडम होतं. इनिशियल आयडिया होती CA करण्याची. कॉमर्स घेऊन मी CA start केलेलं आणि मला त्या 11वी 12वीमध्ये मला इकॉनॉमिक्सची आवड डेव्हलप झाली आणि असा कोण रोल मॉडेल नव्हता की ज्यांनी दोन्ही गोष्टी पॅरलली केलं होतं. सो मला माहिती नव्हतं, हा एक रिस्की डिसिजन होता त्या टाइमाला, तर मला माहिती नव्हतं की काय होणार एक्झॅक्टली. सो मी म्हटलं एकदा ट्राय करून बघू, जास्तीत जास्त काय होईल की काहीतरी एक ड्रॉप करावं लागेल, पण ॲटलिस्ट मी शुअर होतो की एक तरी गोष्ट मी कंटिन्यू करू शकणार. सो पण लकीली दोन्ही सायमल्टेनियसली चालत होते, पण मला खूप लेट कळलं. मे बी मी फायनल देण्याच्या टायमाला, CA final देण्याच्या टायमाला मला कळलं की maybe CA is not for me. आणि मला वाटलं की मी इकॉनॉमिक्समध्येच कंटिन्यू करायलाच पाहिजे. आता ते कशामुळे झालं, 3 वर्षाच्या आर्टिकलशिपमुळे झालं की कशामुळे, नो आयडिया. पण मला तेव्हा असं जाणवलं की इकॉनॉमिक्स केलेलंच बेटर पडेल मला. सो मग मी डिसाईड केलं की yes, the next course of action should be masters in economics आणि नंतर प्रॉबेबली PhD in economics, जे मी आता सध्या परस्यू करतो. आता ह्याच्याने कसा मला फायदा झाला, जेव्हा CA केलं तर एक डिफरंट टाईपची डिसिप्लिन येते प्रत्येक CA स्टुडंटला, जी पुढे कॅरी करायला खूप बरी पडते. आणि एस्पेशली त्या डिसिप्लिनचा मी आता PhD करताना त्याचा बेनिफिट मला जास्त कळणार असं मला वाटतंय. कारण PhD पण काय एकतर ते खूप लॉंग प्रोसेस आहे, प्लस इझी नाही आहे. त्याच्यात पण तुम्हाला तेवढेच तास द्यावे लागतात जे CA फायनलच्या टाइमला द्यावे लागतात. तोच डिसिप्लिन मला आता कॅरी फोर्थ करायला मला बरा पडेल असं मला वाटतं. आणि दुसरं, नॉलेजच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी फिनान्सचा अँगल, अकाउंटिंगचा अँगल थोडं कळतं. म्हणजे लाईक नॅशनल इन्कम समजायचं असेल, GDP वगैरे या कॉन्सेप्ट्सला थोडं बेटर समजायचं असेल तर थोडं अकाउंटिंग नॉलेज असलेलं सुद्धा बरं पडतं. आणि फिनान्शियल प्रोडक्ट्सची अंडरस्टँडिंग कळायला इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी ती पण मला थोडी बेटर कळेल. असं नाही की प्लेन जर इकॉनॉमिक्स केलं असतं मला या गोष्टी नाही कळल्या असत्या, पण I think value ॲडिशनच झाली असं मला वाटतं.
राईट. आणि ऍक्च्युली मी पण जेव्हा इकॉनॉमिक्सच्या दृष्टीने विचार करायचा होता तेव्हा मी एका सॉर्ट ऑफ सेमिनार ह्याला गेलेलो. तर तेव्हा एका इकॉनॉमिस्टने असं तेव्हा सांगितलेलं, सर्वात मोठा ड्रॉबॅक इकॉनॉमिस्ट किंवा इकॉनॉमिक्स प्रोफेशनचा हा होतो सुरुवातीच्या ॲटलिस्ट करिअरमध्ये, की म्हणजे आपल्याला बॅलन्स शीट समजत नाही की बॅलन्स शीटमध्ये एक्झॅक्टली काय बघायला पाहिजे, किंवा कॅश फ्लो स्टेटमेंट असतील, बाकीच्या गोष्टी असतील ज्या काही अकाउंटिंग नॉलेज असेल किंवा कंपनी नॉलेज असेल किंवा बिझनेस नॉलेज असेल, हे इझिली समजत नाही. त्याच्यासाठी भरपूर मेहनत करावी लागते आणि मगच आपल्याला ती कळते. ॲटलिस्ट हे इकॉनॉमिक्स जे स्टार्ट करतात ग्रॅज्युएशन पासून किंवा अशा लोकांना याचा थोडा प्रॉब्लेम होतो समजायला. आणि I think अकाउंटिंगवरनं इकॉनॉमिक्समध्ये स्विच होणं कदाचित त्या बाबतीत मला वाटलं की ते बेटर वर्कआउट झालं असेल तुझ्या बाबतीत.
राईट.
इव्हन if as in उद्या उठून कंपनीमध्ये जरी नोकरी केली किंवा गव्हर्नमेंटसाठी काम केलं किंवा प्रायव्हेट फर्म्समध्ये कन्सल्टन्सीमध्ये वगैरे काम केलं तरी I think financial स्टेटमेंट्सचं नॉलेज फार आवश्यक आहे आणि मे बी म्हणून कदाचित त्याचा फायदा पुढे होऊ शकतो असं वाटतं.
करेक्ट. आणि म्हणजे जस्ट टू ॲड तुझा जो पॉइंट की फायदा कसा होतो, तर हे केअरमध्ये मला खूप चांगलं जाणवलं जेव्हा मी स्टेट गव्हर्नमेंटचं रेटिंग करायचो किंवा अर्बन लोकल बॉडीजचं रेटिंग करायचो, तर त्या स्पेसिफिक ह्याच्यात balance sheets, cash flow, profit and loss, income expenditure हे समजायला मला थोडं बेटर व्हायचं कम्पॅरेटिव्ह टर्म्समध्ये, म्हणजे माझे जे पियर्स होते त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये.
Right.
अर्थात ओव्हर the time एक्सपिरियन्समध्ये बाकीचे पण शिकतात, पण ते अंडरस्टँडिंग ग्रास्प करायचं मला थोडं तेव्हा असं जाणवलं की बेटर पडतं की अकाउंटिंगचं नॉलेज असल्यामुळे.
Right. Cool. So मग आपण आजच्या टॉपिकला स्टार्ट करूया. सो आजचा आपला टॉपिक आहे की रुपीचं डेप्रिसिएशन जे झालेलं आहे, म्हणजे रुपीची व्हॅल्यू घसरली आहे. मी जस्ट चेक करत होतो की जानेवारी 2022च्या स्टार्टिंगला रुपी होता as in $1 is equal to 74 rupees असा एक्सचेंज रेट होता. आज 12 जुलै 2022. तर आजचा रेट अजूनही मार्केट I think चालू आहे. सो आजचा रेट 79.6 असा आहे. सो साधारणपणे 7% रुपी डेप्रिशिएट झालेला आहे या वर्षभरात, या पहिल्या 6-7 महिन्यातच. आणि कोविडच्या आधीचा जर आपण रेट बघितला फेब्रुवारी 2020, तेव्हा रुपी डॉलर एक्सचेंज रेट होता 72.5, which comes to आता साधारण 10% डेप्रिसिएशन. आणि सध्या रुपी एक सॉर्ट ऑफ 80 रुपीज पर डॉलरच्या या सॉर्ट ऑफ एक सायकोलॉजिकल जे एक बेंचमार्क असतो 75, 80 किंवा अशा 5-5 रुपीजच्या गॅप्स मधला जो सायकोलॉजिकल बेंचमार्क असतो तो त्याच्या जवळ आपण आहोत. सो म्हणूनच आता बऱ्याच ठिकाणी हेडलाईन्समध्ये रुपी आणि डॉलर रिलेटेड न्यूज सगळीकडे येत आहेत आणि आपल्याला ते दिसतंय की आता रुपी ऑलमोस्ट 80च्या पर्यंत पोहोचलेला आहे. आता तो कधी ऍक्च्युअली हिट होईल ते आता आपल्याला बघायचं आहे. मे बी हे एपिसोड जेव्हा अपलोड होईल तोपर्यंत कदाचित झाला असतो.
बरोबर. हो.
सो माहिती नाही आपल्याला, बट येस. सो आता आपल्या मेन या पॉडकास्टचा विषय हाच आहे की डेप्रिसिएशन किंवा अप्रिसिएशन, करन्सी फ्लक्च्युएशन जे आहे हे का होतं, कसं होतं, रुपीज आणि डॉलरचा सध्याचा काय ओव्हरऑल इकॉनॉमीमधला इम्पॅक्ट आहे, कुठल्या फॅक्टर्समुळे रुपीचं डेप्रिसिएशन झालेलं आहे आणि याचा पुढे जाऊन इकॉनॉमीवरती कसा इम्पॅक्ट पडेल, हे साधारण आपण डिस्कस करणार आहोत. आणि ते पण एकदम इझी लँग्वेजमध्ये, सो that लोकांना हे कळेल आणि मॅक्झिमम लोकांना हे कळेल या दृष्टीने आपण या विषयाला टॅकल करू. फर्स्ट क्वेश्चन एकदम बेसिक की करन्सीचं इन जनरलच हे अप्रिसिएशन किंवा डेप्रिसिएशन का होतं?
तर कोणतीही करन्सीचं जे मूल्य आहे ते सिम्पल टर्म्समध्ये त्याच्या डिमांड आणि सप्लायवरतीच अवलंबून असतं. आता करन्सीची जी मेन आयडिया आहे ती एका वस्तू आणि त्याच्या किंमतीसारखीच ते समान असते. जसं कोणतीही वस्तूची मागणी वाढल्यावर किंवा त्या वस्तूचा सप्लाय हा कमी झाल्यावर त्याची किंमत वाढते, तशीच सेम आयडिया ही करन्सीवरती पण आपण अप्लाय करू शकतो. तर आता एक्झाम्पल म्हणजे आता रुपीज आणि US dollar. आता रुपीज जेव्हा मजबूत होतो, स्ट्रेंथन होतो, अप्रिशिएट होतो, हे का होतं? कारण जे त्या टाइमला US डॉलरचे जो डिमांड आहे ती कमी असते किंवा US डॉलरचा सप्लाय आहे तो जास्त असतो. त्याच प्रकारे रुपीज जी आहे ते डेप्रिशिएट का होते, तर त्याचा अर्थ आहे की US डॉलरची डिमांड जी आहे ती वाढली आहे किंवा त्याचा US डॉलरचा सप्लाय कमी झाला. तर या डिमांड आणि सप्लायच्या डायनॅमिक्समुळे कोणतीही करन्सी अप्रिशिएट किंवा डेप्रिशिएट होते. आता डिमांड आणि सप्लाय का वरती आणि का खाली जात आहे त्याचे वेगळे वेगळे कारण असू शकतात. लाईक आता फॉर एक्झाम्पल इन्फ्लेशन, महागाई जी आहे, कोणत्याही इकॉनॉमीमध्ये महागाई यामुळे तो डिमांड आणि सप्लाय चेंजेस होऊ शकतो. दुसरं म्हणजे व्याज दर, म्हणजे इंटरेस्ट रेट जे आपण म्हणतोय इकॉनॉमीमध्ये. आता टेक्निकल भाषेत इकॉनॉमिस्ट त्यांना इंटरेस्ट रेट डिफरेन्शियल आणि असे टेक्निकल टर्म्स म्हणतात, पण आपण सिम्पल टर्म्समध्ये इंटरेस्ट रेट्स अज्युम करू की त्याच्यामुळे डिमांड आणि सप्लायवर फरक पडतो. तिसरं महत्वाचं आहे ट्रेड डेफिसिट, म्हणजे जे आपण देशाच्या इम्पोर्ट्स आणि एक्सपोर्ट्स मधला जो फरक आहे त्याच्यामुळे जी US डॉलरची डिमांड आणि सप्लाय असेल त्याच्यावरती पण बराच फरक पडू शकतो. चौथा म्हणजे गव्हर्नमेंट आणि सेंट्रल बँकेचे जे पॉलिसीज आहे पूर्ण इकॉनॉमीसाठी त्याच्यामुळे पण होऊ शकतं. ओव्हरऑल इकॉनॉमी कशी परफॉर्म करते आहे त्याच्यावरनं पण डिमांड सप्लाय चेंजेस होतात, कारण इन्व्हेस्टर्स प्रत्येक इकॉनॉमीकडे त्या दृष्टीने बघतात आहे की ती इकॉनॉमी चांगली करते की नाही आणि त्या बेसिसवरती ते इन्व्हेस्ट करायचं आहे की नाही करायचं, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी पण बघितलं जातं. सो या सगळ्या कंबाईंड फॅक्टर्समुळे ओव्हरऑल करन्सीचं डिमांड आणि सप्लाय वरखाली होऊ शकतं आणि त्याच्यामुळेच करन्सी अप्रिशिएट होऊ शकते किंवा डेप्रिशिएट.
ओके. सो मग आत्ता आपण जे मगाशी जसं म्हटलं 7 किंवा 10% जे रुपीचं डेप्रिसिएशन झालेलं आहे, सध्या अशी कुठली मेन कारणं आहेत ज्याच्यामुळे हे डेप्रिसिएशन आपल्याला दिसतंय?
हो, तर आता जसं आपण बघितलं की तू सांगितलं इनिशियली एक सायकोलॉजिकल लेवल पोचणारच आहे 80चा, तर ते कशामुळे झालंय आणि त्याचे काय कारणं आहे की रुपी एवढं का घसरलाय ओव्हर the last 6 months, तर ते त्याचे बरेचसे कारण आहे. लाईक आणि सगळ्यात पहिलं कारण हे आहे की US dollar जो आहे ती जी व्हॅल्यू आहे ती याच पिरियडमध्ये किमान 9% त्याचा व्हॅल्यू वाढलाय. आणि जेव्हा US डॉलरची व्हॅल्यू वाढते तेव्हा बाकीचे जे करन्सीज असतात त्याची व्हॅल्यू घसरते. कारण आपल्याला जेव्हा आपण एक्सचेंज रेट बघतो तेव्हा आपण दोन करन्सीजचा एक्सचेंज रेट बघतो. सो जर एक करन्सीची व्हॅल्यू वाढली तर दुसरी करन्सी ऑब्व्हियसली त्याची व्हॅल्यू घसरते. तर मागच्या या 5-6 महिन्यात त्याची व्हॅल्यू ऑलमोस्ट 9% वाढली आणि त्याचमुळे ह्याचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट हा इमर्जिंग इकॉनॉमीज जी आहे, ज्याच्यात भारत पण येतो, तर त्याच्यात त्यांच्या करन्सीजवरती खूप निगेटिव्हली इम्पॅक्ट झालेला आहे. आता ही डॉलरची व्हॅल्यू एवढी का वाढली आहे त्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की US federal reserve जी USची सेंट्रल बँक आहे त्यांनी खूप रिसेंटलीच हे अनाऊन्स केलंय की ते लोक त्यांच्या देशातले जे इंटरेस्ट रेट्स आहे ते वाढवणार आहे. आता हे का वाढवणार आहे? कारण US इकॉनॉमीमध्ये इन्फ्लेशन खूप जास्त वाढलं. आजच न्यूज आली की US मध्ये इन्फ्लेशन 9.1% झालं. हे 40 वर्षात सगळ्यात हायेस्ट व्हॅल्यू आहे इन्फ्लेशन. या कारणामुळे US federal रिझर्व्हने सध्याच अनाऊन्स केलं होतं की ते लोक जे इंटरेस्ट रेट्स आहे ते वाढवणार आहे. आणि कोविडमुळे जे त्यांनी खूप US dollars print केले होते, कारण कोविडमुळे US इकॉनॉमीला खूप म्हणजे सगळ्याच इकॉनॉमीजना खूप जास्त त्रास झाला होता, तर खूप US डॉलर्सचं जे प्रिंटिंग केलं होतं ते आता परत देण्याची वेळ आली होती असं. सो या कारणामुळे US डॉलरची जी व्हॅल्यू आहे खूप जास्त वाढली आणि त्याच्यामुळे इम्पॅक्ट झाला इमर्जिंग इकॉनॉमीजच्या करन्सीज आणि त्याची जी व्हॅल्यू होती ती घसरत गेली. आणि भारत पण हा देश होता ज्यांना त्याचा इम्पॅक्ट जाणवला. हा पहिला पॉईंट झाला. दुसरा पॉईंट असा होता की रशिया आणि युक्रेन क्रायसिसमुळे जे तेलाचे भाव किंवा फूड इन्फ्लेशन हे दोन गोष्टी खूप जास्त वाढले. कारण टेक्निकल टर्म्समध्ये ज्याला सप्लाय साईड डिस्रप्शन्स असं म्हणतो की सप्लाय कुठे कुठे बरोबर टायमावरती पोचला नाही आणि त्याच्यामुळे त्या वस्तूंचे प्राइजेस खूप वाढत गेले. त्याच्यामुळे जगभरात खूप इन्फ्लेशन झालं. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, क्रूड ऑइल आणि फूड, ह्याच्यावर इंडिया खूप डिपेंडंट असतं इन टर्म्स ऑफ इम्पोर्ट्स. आता इंडियाचं स्पेसिफिकली बघितलं तर ऑलमोस्ट 80% जे रिक्वायरमेंट आहे तेलाचं ते आपण इम्पोर्ट करतो आणि जेव्हा तेलाचा भाव खूप वाढतोय तर त्यामुळे भारताचे इम्पोर्ट्स पण त्याच्यामुळे खूप वाढणार. तर सध्या आपल्याला माहिती आहे की क्रूड ऑइलचा प्राइस ऑलमोस्ट 120 आणि त्याच्यावर गेलं होतं आणि सध्याच्या टाइमात ते अराउंड 100च्या आसपास मूव्ह होतंय. तर ह्याच्यामुळे भारताला इम्पोर्टचा खूप जास्त प्रेशर पॉइंट येईल, कारण जे तेलाचे कंपनीज आहेत त्यांना जेव्हा पेमेंट करायचं असतं तेव्हा त्यांना US डॉलरमध्येच पे करायचं. तर तेलाचे भाव एवढं वाढल्यामुळे भारताचे इम्पोर्ट्स वाढतात आणि इम्पोर्ट्स वाढल्यामुळे जे डॉलरमध्ये पेमेंट करायचं असतं त्याची पण डिमांड वाढते. तर याच कंपनीजना जास्त US dollar लागतील आणि जास्त US dollars लागल्यामुळे US डॉलरची डिमांड वाढते आणि त्याच्यामुळे US डॉलरची व्हॅल्यू पण वाढते आणि रुपी घसरतो. सो हे एक दुसरं कारण. तर इथे तुम्ही बघितलंय की खूप जास्त इंटरलिंकेजेस तुम्हाला इथे क्लिअरली दिसणार की एक गोष्ट होते त्याच्यामुळे दुसरं, दुसऱ्या तिसरी. तुम्हाला एक गोष्ट म्हणजे ती लिंक एकदा कळल्यावरती बाकीचं ती चेन आहे ती आपल्याला इझिली फिलअप करू शकतो.
Right.
सो मेन बघितलं तर US federal रिझर्व्हची पॉलिसी आणि रशिया युक्रेन क्रायसिसमुळे जे इन्फ्लेशनचा प्रॉब्लेम क्रिएट झालाय हे दोन मेजर कारण होते ज्याच्यामुळे रुपी घसरलाय.
Got it, got it. आता हे आपण आत्ताचं बघितलं जे 7-8% किंवा 10% डेप्रिसिएशन झालेलं आहे ते. बट म्हणजे बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की म्हणजे मला पण जेव्हा इकॉनॉमिक्स बद्दल काही कळायचं नाही तेव्हा प्रश्न पडायचा की म्हणजे आपण लहान होतो तेव्हा INR आणि USD चं सोपं होतं, म्हणजे इव्हन कॅल्क्युलेशनसाठी पण ते सोपं जायचं. 50 रुपये is equal to $1 च्या आसपासच कायम असायचं.
राईट.
त्याच्या आधी पण आपल्या आधीच्या जनरेशन मधल्या लोकांनी सांगितलेलं की त्याच्या आधी तर 20 रुपये किंवा 30 रुपये असाही रेट होता.
हां.
आणि आता आपण बघतोय की आता ते 80 पर्यंत पोहोचतोय. सो एक जनरल एक टेंडन्सी असते आपली की जर डेप्रिशिएट होतोय तर मग ते सॉर्ट ऑफ चुकीचं आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून डेप्रिशिएट होतोय.
करेक्ट.
बट हिस्टॉरिकली बघितलं तर आपली करन्सी ही डेप्रिशिएटच होत आहे. म्हणजे 50 रुपये होते माझ्या लहानपणी, आज 80 रुपये पर्यंत आली आहे. सो 30 रुपयाने ऑटोमॅटिक 30 रुपयाने ते डेप्रिशिएट ऑलरेडी झालेली आहे करन्सी.
Right. Right. Right.
So या गोष्टी कशा एकंदरीत बघायच्या की 50 वरनं 80 जर 10 वर्षात गेला, या ट्रेंडला कशा प्रकारे अनालाइज केलं पाहिजे किंवा कशा प्रकारे बघितलं पाहिजे?
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पुढच्या भागात मिळेल. लवकरच भेटूया.